हा व्लॉग लग्नाचा नसून शाही लग्नाचा पूर्ण व्हिडिओ आहे. नवरदेव एंगेजमेंटला जाण्यापासून हळदीचा, लग्नाचा, वरातीचा, देवदर्शनाचा आणि घरी आल्यानंतर गृहप्रवेशापासून ते खेळ खेळताना हरल्यावर नवरदेव नवरीने घेतलेले नावं या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील.
साडी झाली सुबक झाली, आता निघाली वरात. श्रीकरांचं नाव घेते, लक्ष्मी आली घरात.
त्यासोबतच औंढा नागनाथ आणि बाराशिव मारुतीच्या दर्शनाच्या नंतर डाका वाजवताना घेतलेले नागूबाबांचे नावं बघायला सुरुवात करूया.
पाच गड गेला वाटेला घराला आणि त्या बाईने म्हणा जंटी पाटलाच नाव घेते, नोकर लागू दे देराला.
हॅलो गाईज, देख सकते हैं नवरदेवाची गाडी निघाली. आज आहे एंगेजमेंट आणि हळद, त्यासाठी ह्या गाडीमध्ये नवरदेव बसून जाणार आहे. देवदर्शन करून नवरदेव निघाले मामाच्या गावाला जाण्यासाठी. सकोन्याला या गाडीत जायचंय. हा बुक्के नानानं केलता वहिनीला देण्यासाठी. बंटी भाऊ सेंट बिंट मारून निघाले समोर. अशा प्रकारे एंट्री झाली घरातून बाहेर जाण्यासाठी. सोबत करवल्या पण होत्याच. नवरदेवाची खातिरदारी करायला सकोन्यानं कोणतीच कमी ठेवली नाही. तर फायनली किल्ल्यावरून गाडीत बसून नवरदेवानं प्रस्थान केलं सिंगणापूरकडे. आता उद्या लग्न म्हणल्यावर नवरदेव अतिशय आनंदात होते. परभणी मार्गे आम्ही पोहोचलो सिंगणापूर फाट्यापासून. मी फोटोग्राफर सोबत पुढे गेलो नवरदेवाची एंट्री शूट करण्यासाठी. नवरदेवाच्या स्वागतात कोणतीच कमी ठेवली नाही. फुलांच्या पाकळ्या आणि रांगोळीच्या पिठाच्या सहाय्याने अतिशय उत्कृष्ट प्रकारे इथं काम तयार केलेलं होतं. कोल्ड फायर, फटाके, त्यासोबत बँड वाजत गाजत पूजा आरती करून फायनली भाऊंना वहिनी भेटल्या. नंतर फोटो वगैरे काढून घेतल्या. लग्न घरी हे जात्यावर दळता दळता गाणं म्हणणं चालू होतं बायाचं, हे एकदा तुम्ही ऐकून घ्या. त्यानंतर नवरदेवाला एंगेजमेंटचा आहेर देण्यात आला, तो घातल्यावर असा आहे. त्यानंतर नवरदेव नवरीने एकमेकांना अंगठी घालून फायनली एंगेज्ड झाले. मी शूटिंग घेण्यात कोणतीच कमी ठेवली नाही. एंगेजमेंट पुरते कॅमेरामॅन आमचे दीपक भाऊ झाले होते. नंतर एंगेजमेंट झाल्याचा केक कापून घेतला. आनंदाची गोष्ट आहे म्हणल्यावर सेलिब्रेशन करावंच लागणार ना राव. जोरदार अशा प्रकारे केक कापून झाल्यावर वरवधूला आंघोळ घालतानाची मस्ती आता तुम्ही बघा. आता वेळ झाली हळद लावण्याची. नंतर फोटोशूट करण्यासाठी हा धुपटण्या बॉम्ब नागेशने पेटवला आणि फोटो वगैरे काढून घेतल्या. लग्नाच्या दिवसाची सुरुवात सकाळी तीन वाजल्यापासून झाली. नवरदेवाला आंघोळ वगैरे घालून मेकअप केल्यावर महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही आलो सकाळी सकाळी सप्तपदीच्या लग्नासाठी. लग्नाचा मंडप काही अशा प्रकारचा होता. फायनली मंडपात आलेलो होता बंटी भाऊ.
कैची आहे रे चांगली उची.
हा नंबर आहे.
आपला गाडा सीनच आहे.
बघू शकता मंडप. आता सप्तपदीच्या विधीला सुरुवात करण्यासाठी पेशवाई टोप घातला नवरदेवाला आणि सकोने काय म्हणाले ते बघा.
तुम्ही झोपेत गेले.
तीनला उठलो होतो, तीनला. विधीपूर्वी काही फोटोज काढून घेतल्या आणि सप्तपदीचं लग्न लावताना पूर्ण संस्कृत मंत्रांचा अर्थ मी पहिली वेळेस या लग्नात ऐकला.
त्या धुरातून भेटत असतो, म्हणून यज्ञाला साक्षी ठेवून आपण संस्कार, विवाह संस्कार करतो.
हे सात गोल रिंगण म्हणजे सात वचन असतात. ते सात वचन घेऊन विधी पूर्ण झाल्यावर वेळ झाली आता शेरवानी घालायची. आता सकोने नवरदेव सजवायला लागले आणि अक्काने भाऊला मेकअप करून गोरखपान केलं. सगळी तयारी झाल्यावर नवरदेवाला घेतलं खांद्यावर वरातीसाठी. वरात खांद्यावर नाही बरं का, रथामध्ये बसून आहे ती आणि त्यासोबत डीजे आणि बँड पण आहे. वरात निघाल्यापासून फुल इतका राडा झाला ते तुम्ही पुढे बघा.
ताजमहल बांधणारे कारागीर होते कुशल, राजश्रीचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
वा,
तुम्ही घ्या.
आवाज थोडा मोठा होता.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, शिखररावांचं नाव घेते, ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
काही इकडे आता नवरदेव नवरीची गाडी सजवणं चालू आहे. नचिकेत भाऊ सजवत आहेत, बघू शकता. एर्टिगा. ओके. आणि कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे रितेश भैया आणि योगेश सरनं.
बस.
त्यांच्या मदतीला आहेत जंटी नाना आपल्या
आरती आरती नवरदेवाचे भाऊ आहेत रे.
सीताराम भाऊचा रथ तुम्हाला दाखवलाच. ओके,
आपला रथ दाखवला नाही पण.
एकदा झूम करून दाखव. लग्न करून झाल्याच्या नंतर गावामध्ये नवरदेव नवरीचं जे प्रवेश असतो तो अशा प्रकारे झाला. बघू शकता समोर डीजे होता, त्याच्या पाठीमागे एक कार होती, त्याच्या मागे रथ होता आणि भरपूर असा माहोल रात्रीच्या वेळेला झाला होता गावामध्ये. संपूर्ण गाव जे होतं ते नवरदेव नवरीच्या स्वागतासाठी आलेलं होतं. गावामध्ये फुल टू राडा केल्याच्या नंतर संपूर्ण डीजेवर नाचल्याच्या नंतर वरवधू घरी आल्याच्या नंतर अशा प्रकारे त्यांचं आगमन करण्यात आलं. घरी एकदम आगमन करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कमी ठेवली नाही. घरामध्ये प्रवेश केल्यावर पूजा आरती वगैरे करून झाल्याच्या नंतर या ठिकाणी देवदर्शन करून घेतलं नवरदेव नवरीनं आणि पुढे जे खेळाचं प्रथा असते ती पूर्ण आता खेळाचं तुम्ही यासमोर बघा. सगळ्यात आधी सुपारी गवसाचा खेळ. नवरदेव नवरीचे डोळे झाकून घेणार आणि समोर जे तांदूळ टाकलेले आहेत त्याच्या ढिगाऱ्यामध्ये सुपारी लपवलं जाते आणि ती सुपारी नवर नवरीला न बघता सांगायची असते. आता बघू शकता नवरी सांगू शकते का नाही, बघूयात आपण पुढे. चला. आणि नवरीला फायनली सुपारी गवसली. आता नवरीने नवरदेवाचे डोळे झाकले आहेत आणि आता नवरदेव शोधणार आहेत सुपारी कुठे लपवून ठेवलेली आहे ते. चला बघूयात.
चला बसा.
कसं काय ओळखवलं? आणि नवरदेवाने पण अतिशय योग्य ढिगाऱ्यामध्ये सुपारी गवसल्याच्या नंतर अध्यक्षाकडून हे सिद्ध करण्यात आलं की नवरदेव आणि नवरी समोर बसल्यांच्या सोबत चिटिंग करत आहेत.
टाकायला दोघांना एकदाच.
चला, अंगठी टाकलेली आहे, निकालो. बाई. कोणाला सापडली? नवरदेवाला. सापडा सापडा सापडा. ए, ए. दोन पॉईंट दोन पॉईंट नवरदेवाला.
टाकली टाकली.
सापडली.
सापडली सापडली.
अरे.
सोडून आधी द्यायची असती.
नाही, आता वाजत नाही.
तिला दिली.
तू
अरे वा.
नवरीला दोनदा दिली की मग नवरदेवाला?
नाही, त्याला दोनदा सापडली, तीनदा वेळ सापडली होती, यानं वजन दिली.
सांभाळणार कोण?
पहिल्यांदा नवरीनं दिली. आदर झाकायला तो हे.
काय तू हाय बी पसारा.
तुम्ही किती लपवा.
मला म्हणा आणि दिसू देत नाही, आपली दोनदा उभी राहिली.
डोळे लावलं काय तिकडे पाहत? दाखील दाखील.
मोठं दिसायली.
काय?
साडी झाडे सुरू झाले, आता निघाली वर, श्रीकरांचं नाव घेते, लक्ष्मी आली घरात.
फ्रीज मधलं पाणी बर्फा गार आणि हुंडा का एटी का कार बनायचं. हा.